ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला ते आपल्या गावचे सरपंच ताई, सरपंच ताईचे पतीनंतर ज्ञानेश्वर, उपसरपंच, गावकरी मंडळी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मला 3-4 दिवसापूर्वी ज्ञानेश्वरचा निरोप आला की तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही धनारी ताईचं प्रबोधन या ठिकाणी ठेवलेलं आहे. खरं तर गेल्या 8 दिवसापासून त्या तुम्हाला प्रबोधन करतात आणि त्यातून त्यांनी तुम्हाला मंत्रमुग्ध केलेलं आहे. आता माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं म्हणल्यावर खरं तर तुमच्यासाठी नवीन गोष्ट आहे की मी कधी वाढदिवस साजराच करत नाही.